जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. जनी सर्व सुखी असा कोण आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्ण संचित केले, मना त्वाची रे पूर्ण संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. अर्थ, जगामध्ये असा सर्व सुखी कोण आहे? आपण आपल्या मनाला विचारायचं आहे की तू असं कोणी शोधून बघ जे मनाने पूर्ण संचित सुचवले म्हणजेच विचार केलेलं, त्यासारखे भोगणे म्हणजेच सोसणे किंवा सहन करणे करावे लागत आहे. याचा अर्थ असा आहे की जगामध्ये असा सर्वसुखी व्यक्ती कोण आहे किंवा असा कोणता प्राणी सर्वसुखी आहे की ज्याला दुःखच नाही. प्रत्येकाला वेगवेगळ्या व्याधी, वेगवेगळे मानसिक त्रास, कोणता तरी कोणतं तरी दुःख असू शकतं किंवा कोणतं तरी दुःख असतं जे मनाने पूर्णपणे कायम असं सुखी कोणीच नाही. आणि समर्थ रामदास स्वामींनी हे सांगितलेले आहे की जे आपण पूर्ण संचित केलेलं, पूर्वी विचार केलेला, पूर्ण विचार केलेला आहे, तेच आपणाला पुढे भोगावे लागते, तेच सहन करावे लागते. म्हणून आपण प्रत्येक वेळी चांगला विचार करणे गरजेचं आहे आणि पूर्ण विचार करून, सारासार विचार करूनच आपण आपले कर्म करायचे आहे, नाहीतर मग आपल्याला पुढे भविष्यात त्रास होऊ शकतो, आपल्याला दुःख होऊ शकतं. म्हणून स्वामींनी सांगितलेल्या विचारानुसार आपण आपलं मन सदैव आनंदी आणि निरोगी ठेवायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.